ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव येथील खेतमाळीसवाडीमध्ये बाबीर ज्योतिबा बोल्हाई मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दोन मार्चपासून नऊ मार्चपर्यंत या स्थळी हरिणामाचा जागर आयोजित करण्यात आला होता. दैनंदिन कार्यक्रमामध्ये पहाटे चार ते पाच काकड आरती, सात ते अकरा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते बारा गाथा भजन, संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ, रात्री सात ते नऊ कीर्तन आणि दररोज महाप्रसाद देण्यात येत होता. महाराष्ट्रामधील महान कीर्तनकारांनी यावेळी कीर्तनरूपी सेवा दिली आहे. तर काल्याच्या कीर्तनामध्ये केशव महाराज उखळीकर यांनी उपस्थित भाविकांचे कीर्तनरूपी सेवेमधनं मन जिंकून घेतलंय. या कार्यक्रमाचं हे पहिलंच वर्ष आहे आणि स्थानिक महिलांचा यामध्ये मोठा सहभाग यावेळी बघायला मिळालाय. महिला दिनानिमित्त महिलांनी आलेल्या भाविकांसाठी स्वतः पुरणपोळीचा स्वयंपाक करून महाप्रसाद दिला. या कार्यक्रमाच्या दरम्यान तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावत शुभेच्छा दिल्या आहेत. तर परिसरामधील सर्वच नागरिकांनी कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेत, असे यावेळी आयोजकांनी म्हटलंय.
गेल्या दोन तारखेपासून इथं जुनी हिरवेवाडी या खेतमाळीसवाडी परिसरामध्ये इथं जुनी हिरवेवाडी हिरवे वस्तीवर सर्व हिरवे कंपनी इथं राहत होते आणि नव्याण्णव साली इथून सगळे आपापल्या शेतामध्ये विस्थापित झाल्याच्या नंतर इथली जी काही जुनी वस्ती होती, ही जी जागा आहे दीड दीड पावणे दोन एकर जागा आणि इथलं जे असणारे देवस्थान होते हे थोडं दुरावस्थेमध्ये पडलेले होते. तर सर्व नागरिक एकत्र आल्याच्या नंतर सर्वांच्या सहकार्यातून ही जागाही मंदिराला दान देण्यात आली आणि ह्या मंदिराची उभारणी झाली. आणि उभारणी झाल्याच्या नंतर की सर्वजण बसलो आणि सर्वांच्या विचारातून इथे एक सप्ताहाचं आयोजन करायचं असं ठरलं. तर दोन तारखेपासून गेल्या इथं अखंड हरिनाम सप्ताह दररोज सकाळच्या पारी आकडा भजनपासून सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी गाथा भजन आणि संध्याकाळी हरिपाठ, हरिपाठनंतर सात ते नऊ कीर्तन आणि कीर्तनाच्या नंतर सर्व ग्रामस्थांना भोजन असा दररोजचा नित्यक्रम चालू होता आणि असा आनंदात सर्व नागरिकांनी हा सोहळा पार पाडला. दररोज नवीन चांगले चांगले महाराष्ट्रातील नामांकित गायक, वादक, कीर्तनकार मंडळी सर्व व या आयोजकांनी इथं सर्वांना निमंत्रित केलं होतं. असा सोहळा पार पडला आणि आजच काल्याचं कीर्तन काल्याचं कीर्तन महाराष्ट्रातले नामांकित वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष उखळी केशव महाराज उखळीकर यांचं काल्याचं कीर्तन झालं. आणि ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सातत्याने या महिला महिलांनी महिला दिनाच्या निमित्तानं, काल महिला दिन होता, तर महिला दिनाच्या निमित्तानं सर्व महिलांनी अगदी पुरणपोळीचा स्वयंपाक सर्व दोन तीन हजार सर्व भाविकांना या महिलांच्या माध्यमातून मिळाला. असा उत्तम असा कार्यक्रम पार पडत असताना तालुक्यातले राजकीय, सामाजिक सर्व नामांकित मंडळी, महाराष्ट्र राज्य माजी गृहमंत्री बबनदादा पाचपुते, श्री नागवडे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन राजदादा नागवडे असे सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील मंडळींनी इथे हजेरी लावली आणि असा उत्तम असा कार्यक्रम सर्व सहकारी या खेतमाळीसवाडी परिसरातील होलेवाडी असेल, जगताप कंपनी, सर्व या कोदरी असतील, या सर्वांनीच या तन मन धन या कार्यक्रमासाठी अर्पण केल्यामुळं हा सर्वांच्या सहकार्यातून हा आनंद उत्सव यात्रेचं स्वरूप आलं आणि हा आनंदाने पार पडला. धन्यवाद.
बद्रिकेश्वर महाराज यांच्या पावनभूमीमध्ये हा जो सप्ताह बाबीरबा, ज्योतिबा आणि भोलाई माता सात दिवसामध्ये पार पडला. त्या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांनी सहभाग घेतला. सकाळी सात ते सात वाजता ज्ञानेश्वरी पारायण सगळ्यांनी वाचले आणि नंतर नाश्ता नाश्त्याची पण व्यवस्था केली खेतमाळीसवाडीवरच्या नाग नागरिकांनी. नंतर हरिपाठ हरिपाठामध्ये पण माता भगिनींनी सहभाग घेतला. त्याबद्दल दररोज संध्याकाळी कीर्तन संपल्यानंतर सगळ्यांना जेवण होते. दररोज कीर्तन संपल्यानंतर दोन हजार मंडळी जेवण जेवण करून जात होते. सहा तारखेला कळशाची मिरवणूक होती गावामध्ये, त्यामध्ये सर्व माता भगिनींनी सहभाग घेतला आणि आम्हाला पण माता भगिनींना सहभाग घेण्याची संधी दिली, त्याबद्दल ले धन्यवाद. आणि लेझिमचा डाव पण अतिशय सुंदररित्या पार पडला. आठ मार्च आठ मार्चला महिला दिन होता, त्यामुळे आमच्या महिलांचा सगळ्यांनी सत्कार केला आणि एक हजार महिला इथे पुरणपोळी बनवण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी पण व्यवस्थित आम्हाला मदत केली सगळ्या महिलांनी, त्याबद्दल मी सगळ्या महिलांचे आभार मानते.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.